प्रश्न सुटतो का? समजा मराठ्यांना जर आरक्षण मिळालं तर या आरक्षणामुळे सगळं मराठा समाजाचा प्रश्न सुटेल का? मुळात आतापर्यंत समजा SC ST ला मागच्या 70 वर्षापासून आरक्षण आहे, त्याचबरोबर OBC ला मागच्या 40 वर्षापासून आरक्षण आहे. मग या आरक्षणाने SC ST चे OBC चे प्रश्न सुटलेत का? हा जो मतप्रवाह आहे हा मतप्रवाह सुद्धा खूप महत्वाचा आहे. ज्या पद्धतीने आरक्षणासाठी एवढा मोठा लढा उभा राहिला, या लढ्यातून मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार आहे का, आणि मिळालं तर त्यातून मराठ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का, हा मूळ मुद्दा आहे. आणि आजचा व्हिडिओ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगणार आहे की तुम्ही आजपर्यंत ज्याचा विचारच केला नाही. ज्यांना आपण निवडून देत आहोत, जे संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये जाऊन बसत आहेत, ते लोक किती दलिंदर आहेत आणि आपल्याला कशा पद्धतीने फसवत आहेत आणि कशा पद्धतीने लुटत आहेत की आपण ज्याच्यावर जे इलाज म्हणून दाखवला जातो तो इलाजच काय असतो माहितीये का, त्या रोगाला वाढवण्याचा एक वेगळा प्रकार असतो. हे सगळं आपल्याला पाहिजे, अत्यंत महत्वाचं. इथल्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजुरांना प्रत्येकानं हा व्हिडिओ पाहिला पाहिजे, केवळ मराठ्यांनाच नाही तर सगळ्या 18 पगड जातींनी ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्यावर कुठं ना कुठं अन्याय होत आहे त्या प्रत्येकानं हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे, <coughs> कारण आजच्या व्हिडिओमधूनच आपल्याला ते जाणून घ्यायचं की नेमकं काय काय होतंय. साध्या गोष्टी आहेत बघा, तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो मी. सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे काय, तर आज जवळपास 70 ते 80% लोक <coughs> बघा, समाजातले जवळपास 70% लोक शेतीशी निगडीत काम करतात किंवा शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. शेतीशी निगडीत ते काम करतात आणि हे काम करत असताना या शेतीशी निगडीत किंवा शेती करणाऱ्या लोकांमध्ये जवळपास 70 ते 80%, 70% तरी पकडून घ्या, मराठा समाजाची लोक आहेत. इतरही समाजाची भरपूर आहेत, म्हणजे भरपूर समाजाकडे शेती आहे, पण किमान 60-70% लोक मराठा समाजाचे आहेत. पण मराठा समाजाचा जर विचार केला तर मराठा समाजातील 90% लोक शेतीच करतात. म्हणजे आणि शेतमजुरी व इतर शेती उद्योग, शेतीवर आधारित उद्योग या सगळ्यांवर सगळाच ग्रामीण समाज अवलंबून आहे. ग्रामीण समाज सगळा अवलंबून आहे. मग एवढं महत्वाचं शेतीचं हे आहे आणि मग या जर समजा मराठा समाजाला जर समजा आरक्षण भेटलं तर याच्यातून काय आउटपुट निघेल काय नाही, ते भेटेल काय, हे खूप पुढची गोष्ट आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की आपली नेमकी फसवणूक कुठं व्हायलय, आपला नेमका कार्यक्रम कोण वाजवायले आणि तेच आपल्याला समजून घ्यायचं. लय महत्वाच्या विषयावर बोलणार आहे आपण आज, लय महत्वाचा. तुम्हाला उदाहरणादाखल मी सगळं सगळं समजून सांगणार आहे की नेमकं आपल्यासोबत घडतंय काय, आपण काय करायला पाहिजे. एवढा मोठा समाजाचा लढा उभा राहिला, या लढ्यातून काय आउटपुट निघलं पाहिजे, हे की नाही, म्हणजे या लढ्यातून काय बाहेर निघावा. म्हणजे भलतं मंथन केलं लोकांनी, ह्या मंथन सागर मंथन सागर मंथन सागर मंथन, मंथनातून काय निघलं तर म्हणले दही, है की नाही. परवडलं का सागर मंथन करायला आपल्याला? तर या आरक्षणाच्या लढ्यातून काय निघायला पाहिजे, काय बाहेर पडायला पाहिजे, त्याच्यामुळे समाजाचं काय भलं व्हायला पाहिजे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आरक्षणाने प्रश्न मिटणार आहेत का नाही मिटणार आहे का, त्याच्यापेक्षा मोठे काय प्रश्न आहेत का, आणखी काय वेगळं आहे, असे वेगवेगळे ज्या चर्चा आहेत त्याच्यावर आपल्याला आज प्रकर्षाने हे विचार करायचा आहे आणि हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. बघ तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, शेतीशी संबंधित उदाहरण आहे.
शेतीशी संबंधित उदाहरण आहे. आता फक्त शेतकऱ्याचं घेतोय मी, त्याच्यानंतर आणखी वेगळं घेऊ आपण, गोरगरीब मजूर लोकांचं किंवा इतर बेरोजगारांचं ते पण उदाहरण घेऊ आपण, सगळेच घेऊ, पण तुम्हाला समजून सांगतो मी व्यवस्थित पद्धतीनं, आकलन फक्त लक्षात घ्या. समजा तुम्ही अशा प्रकारची एक कार घेतली आहे की नाही, एक कार घेतली, कार भारी की नाही कार. समजा ही कार घेतली तुम्ही 15 लाखाला, किती रुपयाला घेतली? 15 लाख रुपयाला ही कार घेतली. 15 लाखाची कार आहे, 4+1 पासिंग आहे, म्हणजे काय की 4 जण आणि एक ड्रायव्हर, असं 5 जणांसाठीची ही कार आहे. आता या 5 जणांच्या कारसाठी जर समजा तुम्हाला इन्शुरन्स काढायचा असेल, आहे की नाही, आपण काढतो ना इन्शुरन्स, गाडीला इन्शुरन्स असते, इन्शुरन्स शिवाय गाडी चालत नाही, रस्त्यावर पकडली तर पोलीस दंड करतात, ऍक्सिडेंट झाला तर काहीच भेटत नाही, गाडी दुरुस्त होत नाही, काहीच नाही. तर अशा या 15 लाखाच्या गाडीचा जर आपण इन्शुरन्स काढायला गेलो तर इन्शुरन्स काय असते, एक तर असते गाडीचा, प्लस काय असते त्याच्यामध्ये त्यातले माणसं, आहे की नाही, किती माणसं, 5 माणसं, आणि प्लस पुन्हा काय असते पुढची गाडी म्हणजे जिच्यासोबत ऍक्सिडेंट झाला ती गाडी किंवा तिच्यातले माणसं, असे सगळं. आता साधारणतः कारमध्ये फिरणाऱ्या लोकांचा ऍक्सिडेंट झाला तर इन्शुरन्स कंपनी त्यांना जवळपास 1 कोटी रुपये तरी देते कमीत कमी, कारण कारमध्ये फिरणारे लोक इन्कम टॅक्स भरतात, श्रीमंत असतात, त्याचं उत्पन्न जास्त असते, कमीत कमी कोटी रुपये, आहे की नाही. एखादा शेतकरी मिला गोरगरीब बिचारा, आता त्याला काही ढेकळं भेटत नाही, 1-1.5 लाखाच्या वर भेटत नाही, ते बी त्याने केस करावं, 100 लपडे करावं तर भेटतील, नाही तर ते बी भेटत नाही, कोणी काही देत नाही, काही घेत नाही. पण समजा असे जर गेले तर म्हणजे मग असं 15 लाखाची गाडी आणि या 5 माणसाचे 5 कोटी, असं जवळपास 5 ते 5.5 कोटी रुपयाचा इन्शुरन्स किती रुपयामध्ये निघते? 5 ते 5.5 कोटी रुपयाचा इन्शुरन्स किती रुपयामध्ये निघतो माहिती आहे तुम्हाला? फक्त 10 ते 12 हजार रुपयामध्ये. किती रुपयात? 10 ते 12 हजार रुपयात. 5 ते 5.5 कोटी रुपयाचा इन्शुरन्स किती रुपयामध्ये निघतो? 10 ते 12 हजार रुपयामध्ये निघतो. समजा फक्त गाडीचं जरी घेतलं आपण, 15 लाखाची गाडी, हिचा इन्शुरन्स सुद्धा 10 हजारात निघतो, 10 हजारात निघतो. आता आपण येऊ मूळ मुद्द्याकडे. आता आपण पीक विमा नाव ऐकलं असेल, पीक विमा. पीक विमा एक अशी भारी योजना आहे सरकारची की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला फक्त 1 रुपया द्यायचा. समजा सोयाबीनचा विमा काढायचा आपल्याला, कशाचा? सोयाबीनचा. समजून घ्या आपला नेमका बळी कोण घ्यायला, आपली फसवणूक कुठे व्हायली समजून घ्या. समजा आपल्याला शेतकरी येत, आपण शेतकऱ्याला सोयाबीनचा विमा काढायचा आहे, फक्त 1 रुपया द्यावा लागतो शेतकऱ्यांना, है की नाही? फक्त 1 रुपया सोयाबीनचा विमा निघतो. मग याच्यामध्ये सरकार किती रुपये टाकतं? सरकार टाकतं 9,999 रुपये. किती रुपये टाकले हो सरकारनं? 9,999 रुपये. एकूण विमा झाला 10,000 रुपयाचा. किती रुपयाचा? 10,000 रुपयाचा. आता हा कशासाठीचा आहे? सोयाबीनसाठीचा आहे. बरं, किती रुपयासाठीचा आहे? सोयाबीनला किती रुपयासाठीचा आहे? <clears throat> त्याला कट कर फोन. सोयाबीनचा आहे. किती रुपयासाठीचा आहे? तर हा आहे हेक्टरी, म्हणजे 2.5 हेक्टरला 40,000 रुपयासाठीचा.
किती रुपयासाठीच आहे? 40,000 रुपयासाठीच आहे. हेक्टरी 40,000 रुपये. मग आता पुढचा विचार करा तुम्ही, हे तर काहीच नाही, आणखी पुढे सांगतो तुम्हाला. हेक्टरी किती रुपये? 40,000 रुपये. किती दिवसासाठीच आहे बरं हा? हा आहे 90 दिवसासाठीचा, कारण सोयाबीन पिकच आहे 3 महिन्याचं. 90 दिवस. किती दिवस? 90 दिवस. पहा, 90 दिवसासाठी 40,000 रुपयाच्या विम्यासाठी सरकारनं किती रुपये दिले किंवा आपण किती रुपये भरले पीक विमा कंपनीकडं? कंपनीकडे भरले 10,000 रुपये. किती भरले? 10,000 रुपये. इकडं 15 लाखाची गाडी आणि 5 कोटीचे माणसं आणि कंपनीकडे इन्शुरन्सला किती रुपये लागले? 10,000. म्हणजे 15 लाखाची गाडी आणि त्याच्यातल्या 5 कोटी माणसाचा विमा 365 दिवसासाठी, किती दिवसासाठी? एक वर्षासाठी 10,000 रुपयात फक्त मिळतो. तरी ह्या विमा कंपन्या वार्षिक हजारो कोटी नफ्यामध्ये आहेत, पण इकडं फक्त 40,000 रुपयासाठी 10,000 रुपयाचा विमा काढावा लागतो भाऊ. जर 40,000चा विमा काढायचा असेल तर लयत लय किती रुपयात निघायला पाहिजे? 100 रुपयामध्ये निघायला पाहिजे, 50 रुपयामध्ये निघायला पाहिजे. पण किती रुपये? 10,000 रुपये. मग मला सांगा, कंपन्या तर सारख्याच आहेत दोन्हीकडे, ही विमा कंपनी ही विमा कंपनी. ही इकडच्या लोकांना 10,000 रुपयामध्ये 5 कोटीचा विमा काढून द्याली आणि आपल्या 40,000 रुपयासाठी 10,000 रुपये घ्यायली. किती मोठा फ्रॉड आहे, किती मोठा भ्रष्टाचार आहे, इतका मोठा भ्रष्टाचार आहे, इतका मोठा भ्रष्टाचार आहे की या भ्रष्टाचारातून या कंपन्या तर सोडून द्या, पण जे जे सरकार या कंपन्याकडे कॉन्ट्रॅक्ट देतात ना या पीक विम्याचं, ते सरकार सुद्धा हजारो नाही लाखो करोड रुपये कमवायले. कारण तुम्हाला वाटते का 9,999 सरकारनं कंपनीला दिले म्हणजे कंपनीनं तेवढ्याला तेवढे पैसे घेतले असतील? कारण कंपनीला माहित आहे 40,000चा विमा काढायचा असेल तर लयतले 200-500 रुपये खूप झाले म्हणून. हा, मग याच्यातले करोडो रुपये त्या त्या सरकारच्या पक्षाला देणगी म्हणून येतात भावांनो, देणगी म्हणून. सोपं नाही हे गणित, सोपं. याच्यावर कोणता आमदार बोलला का विधानसभेमध्ये आतापर्यंत की बाबा 15 लाखाच्या गाडीला 10,000 विमा भेटतो आणि मग 40,000ला 10,000 कसं काय लागतात, म्हणून 40,000ला 100-200तच व्हायला पाहिजे. का सरकार त्याला 9,999 रुपये देते? इतका महागाचा विमा काऊन आहे? तुम्ही यायचं जर प्रीमियम पाहिलं ना जमा केलेलं कंपन्याकडं, तुमचे डोळे पांढरे होतील, डोळे मोजता येणार नाही एवढं प्रीमियम त्यांच्याकडे जमा होते. आणि शेतकऱ्याला मिळतंय काय? धतुर्या मिळते, धतुर्या. काय मिळते? धतुर्या. पीक विम्याच्या नावाखाली कधीच रुपया मिळत नाही, काहीच मिळत नाही. काय चेक केवढ्याचे निघतात पीक विम्याचे? 400 रुपये, 300 रुपये, 12 रुपये. अरे काय धंदे लावले त्यांनी, काय चालू आहे? एवढा मोठा घोटाळा होतो तुमच्या विधानसभेमध्ये, एकही आमदार या घोटाळ्यावर बोलत नाही, सत्ताधारी बोलत नाही आणि विरोधकही बोलत नाही. कारण सत्ताधारी माजलेत आणि विरोधक शंड आहेत. शंड म्हणजे कळते? हा, तर ते शंड झालेत आणि हे माजलेत. कारण यांना माहित आहे पालटून आलटून पालटून आपल्याला सत्ता उपभोगायची आणि आपल्याला जर उपभोगायची असेल तर असे घोटाळे आपणच बाहेर काढणं बरोबर नाही. तर हे 9,900 रुपये जे मी म्हणलो ना सरकार देते, सरकारनं काय स्वतःच काही किडण्या पिडण्या ऐकून पैसे आणलेत का हो?
ते बी लोकांकडूनच जमा केलेले आहेत. याच शेतकरी गोरगरीब सर्वसामान्य लोकांकडून जमा केलेले पैसे आहेत. हे असे जमा करायचे, अर्धे कंपन्याला द्यायचे आणि बाकीचे आपण खायचे, असा याचा सरळ सोड धंदा चालू आहे, धंदा. नाहीतर कोणत्याही सरकारमधल्या किंवा कोणत्याही आमदाराने याच्यावरचं उत्तर द्यावं की तुमच्या 15 लाखाच्या गाडीला 10,000 विमा निघतो, तर मग 40,000ला बी 10,000 का लागतात? 40,000ला काऊन 10 पैसे 20 पैसे 1 रुपया 2 रुपया लागत नाही, एवढाले पैसे का लागतात? उत्तर तुम्हाला कोणी देणार नाही, उलट तुमच्यावर कारवाया होतील असे प्रश्न विचारले तर. हे तर एक साधा प्रश्न सांगितला तुम्हाला, साधा, आणखी खूप आहे, भरपूर आहे, हे काही कमी नाही. असे अनेक प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला वारंवार फसवले जाते, वारंवार. आणखी महत्वाचे काही मुद्दे सांगतो मी तुम्हाला. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला ना तर तुम्हाला कळून जाईल की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चालू आहे, है ना. आता अजून एक पुढचा मुद्दा सांगतो, आरक्षणानं काय होणार ते तर आपण सांगणारच आहेत, पण तुम्हाला उदाहरण सांगायलो की शासन लोकांना कसं फसवते, आरक्षणाचा फायदा का लोकांना मिळत नाही, आरक्षणानं खरंच प्रश्न सुटणार आहेत का, हे सगळं मी सांगणार आहे. तत्पूर्वी आणखी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. ऊसाचं उत्पन्न माहित असेल, ऊस सगळेच जण, बरेच जण ऊसाचे उत्पादन घेतात, ठीक आहे, एकर 2 एकर काय असं ऊस लावतात लोक. आता तुम्हाला साधी गोष्ट सांगतो ऊसाची. पहा, ऊसामध्ये ऊसाचा भाव कसा येऊन ठरतो, तर त्या ऊसामधल्या साखरेच्या प्रमाणावरून, साखरेचा जो उतारा असतो की नाही, या उतार्यावरून हा भाव ठरतो, साखरेचा उतारा. सुरुवातीला काय असायचं, साखरेचा उतारा जर 8% असेल तर त्याला 2500 रुपये भाव होता. किती रुपये भाव होता? 8% साखरेचा उतारा निघाला तर 2500 रुपये भाव, म्हणजे 325 रुपयाला 1%. किती रुपयाला 1% पडला? 325 रुपयाला 1%, बरोबर आहे. अशा पद्धतीनं मग आता काय सरकार आलं नवीन, आपल्याकडे अच्छे दिन पाहिजे होते, अच्छे दिन वालं सरकार आलं. यानं काय केलं, हे 8चं 9% केलं आणि भाव केला 2550. किती केला? 2550. 9चं 10% केलं आणि भाव केला 2600. आणि आता 10चं 10 36 म्हणजे 11% जवळपास झालं आणि भाव तोच आहे. भाव कोणता आहे? तोच, म्हणजे 2600 रुपयेच आहे. किती रुपये आहे? 2600 रुपयेच. आता मला सांगा, 1% जर 325 रुपयाला असेल तर मग हे 2500 मध्ये किती मिसळायला पाहिजे होते त्यांनी? 325 इथे मिसळायला पाहिजे होते, परत इथं 325 मिसळायला पाहिजे होते, परत इथं 325 मिसळायला पाहिजे होते. म्हणजे 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 975 रुपये मिसळायला पाहिजे होते या किमतीमध्ये. कशामध्ये? या 2500 मध्ये, म्हणजे जवळपास 1000 रुपये. म्हणजे 2500चा किती भाव झाला असता ऊसाचा? 3500 रुपये भाव झाला असता, 3500 रुपये ऊसाचा भाव झाला असता. एका शेतकऱ्याचं महाराष्ट्रातलं उत्पन्न 79 टन या पद्धतीचं आहे. समजा ठीक आहे, तेवढं सोडून द्या तुम्ही. समजा शेतकऱ्याला <clears throat> 50 टनच व्हायला एका एकरमध्ये, 50 टन. ज्याच्याकडे 2 एकर आहे त्याला 100 टन तर झालं असतं. 100 टन झालं असतं म्हणजे त्याला टनामागे किती रुपये नुकसान व्हायला आजच्या घडीला? 1000 रुपये नुकसान व्हायला. किती रुपये? 1000 रुपये. कारण हे याचा उतारा इतका वाढवला आहे की नाही, उतार्यानुसार भाव, आणि भाव मात्र काहीच वाढवला नाही. म्हणजे एका टनामागं 1000 रुपयाचं नुकसान, तर 100 टनामागं 1 लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान आहे, 1 लाख रुपयाचं ऊसाच्या मागचं.
किती रुपयाचं? 1 लाख रुपयाचं. तरीही साखर कारखाने जे सहकारी तत्वावर चालतात ते घाट्यात जातात, विकतात आणि ते जे चालवणारे होते, जे संचालक मंडळ होते त्याच्याच पैकी कोणीतरी त्याच्याच ओळखीचं ते साखर कारखाना घेते आणि खाजगी होते आणि मग ते नफ्यात चालते. त्याचे खानदान पुढच्या 7 पिढ्याची कमाई त्या साखर कारखान्यावर होती. का होते? त्याला कारणच हे आहे, सगळा भ्रष्टाचार बोकाळलाय. ज्यांच्या हातात सत्ता आहे किंवा जे विरोधात आहेत त्यांची नीतिमत्ता राहिली नाही आपल्याला काय द्यायची. मला सांगा, आज महाराष्ट्रातलं जर एका वर्षाचं उत्पादन पाहिलं आपण ऊसाचं तर 700 लाख टन आहे. किती आहे? 700 लाख टन. आपण वाचन हो, आपण नुसतं व्हॉट्सअप, फेसबुक, यो त्यो, हिंदू मुस्लिम दलित मराठा हे ते, आपण जातीपातीच्या बाहेरच पडणं झालं. आपला धर्म इतका खतऱ्यात आलाय, इतका खतऱ्यात आलाय की आता आपण वाचतो की नाही अशी शंका निर्माण झाली. पण जे खरोखर आपल्या धर्माला जगवणारे शेतकरी आहेत आणि ज्यांचा धर्म सुद्धा तोच आहे, शेती आणि हिंदू, ते मात्र असे तिळतिळ तिळतिळ मरायलेत, त्यांना आत्महत्या करायची पाळी आली. पण आपल्या लोकांना लाज वाटणं झाली, आपण त्याच्यातून बाहेर पडणं झालो. अहो 700 लाख टन महाराष्ट्राचं उत्पन्न आहे. या 700 लाख टनामागे, एका टनामागे जर 1 लाख रुपये म्हणलं तर काय किंमत आहे त्याची, काय घोटाळा आहे, किती मोठा घोटाळा असेल हा घोटाळा तुम्हाला वाचता येणार नाही एवढा मोठा आहे. 7 लाख कोटी रुपयाचा घोटाळा आहे, 7 लाख कोटी रुपयाचा वार्षिक. शेतकऱ्याची किती लूट होते? 7 लाख कोटी रुपयाची लूट होते वर्षाला. काय याच्यावर विधानसभेत कोणी बोलत नाही? <clears throat> जे हे छोटच राहू दे, काय याच्यावर कोणी बोलत नाही? 7 लाख कोटी रुपयाचं जर याच्यावर वार्षिक जर समजा याची लूट होत असेल तर याच्यावर कोणी बोलत का नाही? बोलायला पाहिजे. कोणता आमदार जातो का बोलायला तिकडं? म्हणजे विधानसभेत कोणी मांडलंय का हे? कोणता खासदार बोललाय का संसदेमध्ये? सत्ताधाऱ्यातला बोललाय का? विरोधी पक्षातला बोललाय का? कोणीच बोललेलं नाही. मग हे सगळ्याला सगळे मूग गिळून गप्प आहेत, कारण की हे आळीपाळीनं इथल्या जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यावर जबरदस्ती करायत आळीपाळीनं. माहितीये तुम्हाला, एक शब्द ऐकला असेल तुम्ही, आळीपाळीनं, सामूहिक आपण म्हणतो, सामूहिक आहे की नाही, सामूहिक जबरदस्ती करणे माहितीये तुम्हाला? तेच चालू इथल्या शेतकऱ्यावर. जे सत्तेत आहेत त्याही करायचा, त्याचं झालं की दुसरे जे सत्तेत येतील त्याही न करायचा. या बळजबरीतून, या जबरदस्तीतून शेतकऱ्यांची सुटका कोण करणार? कोण करणार आहे शेतकऱ्यांची सुटका? काय पर्याय आहे? उद्या समजा मराठा समाजाला आरक्षण भेटलं, समजा उद्या मराठा समाजाला आरक्षण भेटलं, पण जर समजा जागाच काढल्या नाही तर, जागाच काढल्या नाही, नोकर भरतीच घेतली नाही, काय करणार? आहे की नाही? सगळं प्रायव्हेटायझेशन झालं, जागाच नाहीत, काय करणार? जर समजा शिक्षण जे सध्या सरकार देते, जे फुकट आहे, पण ते जर शिक्षण समजा सरकारने टोटल खाजगी करून टाकलं आणि मग जर खाजगी झालं तर तिथं आरक्षणाचा काहीच फायदा नाही. म्हणजे फीस मध्ये सुद्धा काही फायदा आहे का आपल्याला? काहीच फायदा नाही. म्हणजे मराठ्यांना नुसतं आरक्षण मिळून फायदा नाही किंवा SC ST OBC यांना नुसतं आरक्षण मिळून फायदा नाही, तर त्या आरक्षणाचा फायदा त्या तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्या सत्ताधाऱ्यांना तेवढी नैतिकता असणं गरजेचं आहे. नैतिकता. आणि सध्या तर नैतिकता हा शब्द मार्केटमधून, सत्ता या राजकारणातून गायब झालेला आहे. म्हणजे इतकं खतरनाक पद्धतीनं काम चालू आहे हे की तुम्हाला काळं कुत्रं सुद्धा विचारणार नाही. आणि मग या सगळ्यावर जर इलाज काय असेल तर या सगळ्यावर एकच इलाज आहे. आपल्या खेड्यापाड्यात लहानपणापासून आपण एक शब्द ऐकतो, म्हातारे कोतारे सुद्धा म्हणतात की सत्तेशिवाय शहाणपण नाही. काय नाही? सत्तेशिवाय शहाणपण नाही. आणि हे त्याच्यासाठीच म्हणतात की जोपर्यंत आपण सत्तेमध्ये आपण प्रवेश करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, काय म्हणायचे की तुम्ही सत्ताधारी बना, तुम्ही सत्तेत जा, तुम्ही राज्यकर्ती जमात बना. का म्हणायचे? कारण त्यांना माहित होतं जोपर्यंत तळागाळातले गोरगरीब लोक सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन असा अभ्यास करून तिथं मांडणार नाहीत तोपर्यंत इथं कोणताही बदल होणार नाही. मागच्या 70 वर्षात SC ST आणि OBCच्या आरक्षणानं त्यांच्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या आयुष्यामध्ये कोणताही बदल झाला नाही. जे काही त्याच्यातले पुढारलेले लोक होते, ज्यांना थोडंफार कळालं, त्याच 5-10% लोकांचा आरक्षणाने फायदा झाला. बाकी 90% SC ST OBC समाज हा अजूनही तिथंच खितपत पडलेला आहे. मराठा समाज जरी त्याच्यात गेला तर तो तिथंच खितपत पडणार आहे. कारण जोपर्यंत आपण सत्तेमध्ये नैतिकतेनं काम करत नाही, सत्तेमध्ये जबाबदार माणसं पाठवत नाही, सत्तेमध्ये जोपर्यंत निस्वार्थी माणसं पाठवत नाही, शिकलेले सवरलेले हुशार लोक पाठवत नाही, तोपर्यंत हे सगळं चालू राहणार आहे. आणि म्हणून माझी जरांगे पाटलांना विनंती आहे, ऐकणाऱ्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे की एक नवा पर्याय देणं काळाची गरज आहे. एक असा पर्याय द्या की जो पर्याय समाजासाठी लढला पाहिजे, समाजासाठी लढला पाहिजे. अरे प्रयत्न तर करून पहा, काय होईल. येरी नाही निवडून आलो आपण किंवा नाही उभे केले तर काय होतंय? तेच दोघं आलटून पालटून आपल्यावर बळजबरी करायचे. इथल्या लाखो शेतकऱ्यावर, मजुरावर, बेरोजगारावर त्यांचीच बळजबरी चालू आहे. फक्त आलटून पालटून, याचं झालं की त्याचा, त्याचा नंबर झाला की त्याचा, चालू आहे कंटिन्यू. कधी तर खंड पाडून पहा त्याच्यामध्ये, कधी तर बदल करून पहा, कमीत कमी उभं राहून तर पहा, काय व्हायचं ते पाहू आपण नंतर. पण नुसतं असं म्हणून चालणार नाही की जर सगळे सोयरे दिले तर आम्ही लढवणार नाही, जर मराठा ओबीसी म्हणून जर त्यांनी दिलं तर आम्ही लढवणार नाही, असं म्हणून चालणार नाही. जरांगे पाटलांना माझी कळकळीची पोटतिडकीनं विनंती आहे आणि सगळ्या समाजाला मी विनंती करतो, सगळ्यांना विनंती करतो की मित्रो, जोपर्यंत तुम्ही सगळेजण त्यांना सांगत नाही की काय करायचं ते करा, पण आपण सत्तेत गेलं पाहिजे. आणि हे जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, सोयाबीनचा भाव मागच्या 12 वर्षापासून वाढला नाही, हे सगळे जे प्रश्न आहेत, तुमचा गुजरातचा कांदा तिकडे जाते पण महाराष्ट्रातला जात नाही. दलिंदर बँका आहेत आपल्याकडं, ह्या बँका शेतकऱ्यांनी शेत गहाण टाकून घेतलेल्या 1 लाख रुपयासाठी त्यांना नोटिसावर नोटिसा पाठवतात, पण ज्यांचं 15-15 हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे त्यांची सेटलमेंट फक्त 500 कोटीत करतात, 500 कोटी 1000 कोटीत, म्हणजे 14,000 कोटी माफ.
एका व्यापाऱ्याचे, एका व्यावसायिकाचे 14,000 कोटी माफ होतात, पत्ता सुद्धा आपल्याला लागत नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 20-22 हजाराची शेतकऱ्यांची कर्जमुक्तीची योजना काय राबवली, 100 कागद घेऊन त्याचे बॅनर लागतात, मोठमोठे ऍडव्हर्टाईज होतात. अरे या इथल्या लाखो शेतकऱ्याला तुम्ही जे दिले ना 20-25 हजाराची 28 हजाराची कर्जमाफी, ती तर तुम्ही एकाच माणसाला देऊन टाकले तेवढे तर कर्ज एकाच जणाला माफ करून टाकले तेवढे तुम्ही 1500 सेटलमेंट करून. शेतकऱ्याची सेटलमेंट का तुम्हाला जीवावर जाते? का गोरगरिबाची सेटलमेंट जाते? अहो गाडी घेतली तर गाडीचा टू व्हीलर जे माणूस पोट भरायला घेते त्याच्यावर काहीतरी सामान विकते, प्लास्टिक विकते, डबल रोटी विकते, त्या माणसाच्या गाडीचा हप्ता जर गेला नाही तर गाडी ओढून नेता तुम्ही, त्याला उपाशी मरायला सोडून देता. पण असे हजारो कोटी रुपये घेणे. अहो निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये स्पष्ट सांगितलं की मागच्या 5 वर्षात 10 लाख कोटी NPA आहे बँकेचा. NPA म्हणजे 10 लाख कोटी जे की मिळू शकत नाहीत असं बँकेनं गृहीत धरलं आणि त्या लोकांना सोडून दिले एक प्रकारचे. 10 लाख कोटी कशाला म्हणतात? 10 लाख कोटी. या 10 लाख कोटीमध्ये महाराष्ट्राचं नाही तर भारताचं कर्ज 1000 वेळा माफ होईल, 1000 वेळा. इतका खतरनाक कार्यक्रम आहे, पण समजून कोण घेणार? हे सांगणार कोण तुम्हाला? ही एवढी मोठी बातमी आली, कुठे दाखवली तुम्हाला? एकही भिकारचोट मीडिया नाही आजच्या जमान्यामध्ये, एकही टीव्ही चॅनल नाही की जे दलिंदर तुम्हाला या प्रश्नावर बोलेल की कापसाची म्हणजे ऊसाची किमती अशा कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचं वर्षाला 7 लाख कोटी नुकसान व्हायला का महाराष्ट्रातल्या फक्त. याच्यावर तुम्ही कधी कोणाला प्रश्न विचारला? एखाद्या दलाल मीडियावाल्यानं, एखाद्या टीव्ही वाल्यानं कधी विचारलंय का? एखाद्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला एखाद्या टीव्ही वाल्यानं प्रश्न विचारला का हो की 40,000च्या सोयाबीनला 10,000चा विमा का लागतो? जर 15 लाखाच्या गाडीला जर 10,000त विमा येत असेल तर 40,000च्या सोयाबीनला 100, 200, 500 का येत नाही विमा? विचारलं का एखाद्या दलाल मीडियाने? इथला सगळा मीडिया हा मीडिया नसून पैसे घेऊन काम करणारे लोक आहेत, ते पैसे घेऊन. प्रश्न तुमचे कधी ज्या प्रश्नावर इथल्या सर्वसामान्य लाखो लोकांचं जीवन मरण चालू आहे, ज्याच्यावर अवलंबून आहे, असा एकही प्रश्न इथला दलाल मीडिया विचारत नाही. इथला दलाल मीडिया विचारतो की हिंदू की मुस्लिम, कोणी कोणावर कसा अन्याय केला, लव जिहाद, हे ढमक जिहाद, ते टमक जिहाद, हे काय चालू आहे, हिंदू खतरे आहेत, मुसलमान खतरे आहेत, याचं मत याला, त्याचं मत त्याला, कोणाचं मत कोणाला. ते राज ठाकरे उठ दुपारी घे सुपारी, त्याचं बी तसंच काम आहे. भोंगा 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 म्हणून बोंबलायलेत. एखाद्या दिवशी तरी शेतकऱ्यासाठी भोंगा काढा साहेब. त्या टोल नाक्यावरच जाऊन बोंबलाय तुम्ही. टोल नाक्यानं असे कोणत्या शेतकऱ्याला काय जायचं टोल नाक्यानं घेऊन हो? जे लोक रोज पैदल शेताकडे जातात त्याला का टोल भरायचा का? एकदा त्याच्यासाठी प्रश्न विचारा की हे 7 लाख कोटी ऊसाचे दरवर्षी खाल्ल्या चाललेत म्हणा, ते कोणाकडे चाललेत, त्याचा विचार होत नाही आपल्याला. हे पीक विम्यामध्ये एवढ्याला कसं काय महाग आहे याचा विचार होत नाही आपल्याला. आपल्याला एकही राजकारणी असा नाही की जो दलिंदर व्यक्ती इथल्या शेतकऱ्याचा, सर्वसामान्य लोकांचा, महिलांचा यांचा प्रश्न विचारेल, कोणी विचारणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे जरांगे पाटलांना की ही जी सगळी भ्रष्ट व्यवस्था आहे, सगळी भ्रष्ट व्यवस्था, तुम्ही समविचारी लोक काही एकत्र या, सर्व जाती धर्म सगळे 18 पगड जाती एकत्र करा आणि या व्यवस्थेला पर्याय नवा निर्माण करून द्या, पर्याय. तरच या आंदोलनातून काहीतरी आउटपुट निघेल, नाही तर काहीही निघणार नाही. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो मी. जर समजा आपल्याला विठ्ठलाच्या वारीला जायचं असेल तर फक्त आपण विठ्ठलाचं दर्शन घेऊन येतो का? येत नाही. या विठ्ठलाच्या वारीला जाताना जसं जसं वारीमध्ये जागोजागी जे जे देवस्थान येतात ते सगळे करतो, देहू करतो, आळंदी करतो, चंद्रभागेत जातो, सगळंच करतो. एका निमित्तानं या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेली जी दिंडी आहे त्याच पद्धतीने आरक्षणाच्या मागणीसाठी जे काही लोक जमलेले आहेत, जे काही आंदोलन उभं राहिलं, या आंदोलनातून नवं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, ते विधानसभेत गेलं पाहिजे, तिथं प्रश्न मांडले पाहिजे आणि तिथं शेतकऱ्यांचे, गोरगरीब मजुरांचे, बेरोजगारांचे, महिलांचे, SC ST OBC याच्यातल्या जे लोक आहेत ज्यांना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा कोणताही फायदा झाला नाही, जे अजूनही गरिबी दारिद्र्यात खितपत पडलेले आहेत, त्या लोकांचे प्रश्न मिटले पाहिजे आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि ही काम करणारी पिढी तुम्ही तुमच्या माध्यमातून तिथं दिली पाहिजे, कारण आता तुमच्यावर बऱ्याच लोकांचा विश्वास आहे. या लोकसभेच्या निवडणुकीतून काही गोष्टी कळून आल्यात की तुमचा काय फॅक्टर पडलाय काय नाही ते. तुम्ही तुमच्यासारख्या तळागाळातल्या लोकांना सोबत घ्या. कळकळीची विनंती आहे. आणि जे कोणी लोक हा व्हिडिओ पाहत असतील त्या प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याकडे पाठवा, हा व्हिडिओ प्रत्येक लोकांकडे पाठवा आणि त्या प्रत्येकाने जरांगे पाटलांना ही विनंती करा की तुम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये नवीन ऑप्शन तयार करा, नवीन पर्याय तयार करा, चांगले लोक द्या, चांगली माणसं द्या, तळागाळातली लोक द्या, तरच याच्यातून काहीतरी भलं होईल, नाही तर भलं होणार नाही. आणि शिक्षण खूप महत्वाचं आहे मित्रांनो. हजार वेळा सांगतो मी की तुम्ही पुस्तकं वाचत चला, अभ्यास करत चला. आपला बिलकुल अभ्यास नाही. आपण शेतकऱ्याचं लेकरू असून आपल्याला माहित नाही की उसामागं काय घोटाळा चालू आहे. आपण शेतकऱ्याचं लेकरू असून आपल्याला माहित नाही की सोयाबीनच्या मागं काय घोटाळा चालू आहे, कारण आपण शिक्षण नाही. आपण नुसतं व्हॉट्सअप, फेसबुक आणि टीव्ही, मीडिया हे सगळं पाहतो आणि त्याच्यावर आपले मतं बनवतो. अभ्यास करायला शिका. लहानपणापासून लेकरांना चौकस बनवा, अभ्यास करायला लावा, त्यांना शेतात न्या, त्यांना फिरू द्या, त्यांना हे करू द्या. आणि हे सगळं करायचं असेल तर मी इतकं तळमळीनं का सांगतो, कारण मी मुलांना शिकवतो सुद्धा. मी माझ्या ATM guru education या ऍपवर सुद्धा मराठी व्याकरण शिकवतो, गणित शिकवतो, सगळं शिकवतो. हे माझं ऍप आहे आणि ते सुद्धा एकदम कमी किमतीत 100 रुपयामध्ये फक्त मराठी व्याकरण, सगळी बॅच, अख्खी बॅच, बॅचला बॅच, ज्या फीस, ज्या महाराष्ट्रामध्ये त्याची फीस 2000-3000 रुपये घेतात कोचिंग क्लासेसवाले, ते 100 रुपये. ते बी कशासाठी? ऍपचा खर्च निघाव म्हणून भाऊ. ऍपचा खर्च असते, त्याला प्ले स्टोअरला ठेवायचं असते, इंटरनेटला असते दर महिन्याचा खर्च, ह्या सगळ्या खर्च निघाव म्हणून त्याच्यातून आपल्याला काही कमाई करायची नाही. नवोदयसाठी ज्या नवोदयची फीस लोक 30-30 हजार, 35-35 हजार घेतात किंवा हजार हजार रुपये महिना, 1,500-1,500 रुपये महिना घेतात, 12-15 हजार रुपये, ते नवोदय सुद्धा आपल्याकडे हजार हजार रुपयामध्ये बॅच होती. म्हणजे अशा एकदम स्वस्त आणि एकदम सुंदर बॅच जे की गोरगरिबांच्या मुलांसाठी आहेत, श्रीमंताच्या माजुरड्यांच्या मुलांसाठी हे नाही, कारण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते वेगवेगळे खाजगी क्लासेस लावतील. ग्रामीण भागातल्या गोरगरीब मुलांना ट्युशनची संधी उपलब्ध नाही, ट्युशन नाहीत, क्लासेस नाहीत. शाळेत खूप चांगल्या पद्धतीने शिकवल्या जातं, पण ते रिव्हिजन करायला घरी कोणी शिकलेलं नाही. रोज आई वडील शेतात जातात, दमून येतात, झोपी जातात बिचारे. तर अशा मुलांसाठी ही आपली नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आहे, ती बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम स्वस्तामध्ये आहे, वर्षभरासाठी आहे. त्याच्यामध्ये सगळा रेकॉर्डेड म्हणजे रेकॉर्ड करून व्हिडिओ टाकलेले आहे. तुम्ही रोज एक व्हिडिओ पाहायचा अभ्यास करायचा. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये रोज लाईव्ह सुद्धा येतो. आठवड्यातून 4 ते 5 दिवस मी त्याच्यावर लाईव्ह येतो, टेस्ट घेतो, सगळं करतो.
आणि हे सगळं कशासाठी चालू आहे? तर आपण माणूस म्हणून जन्माला आलो, माणूस म्हणून माणसाच्या कामी पडलं पाहिजे, कोणाचं तरी भलं झालं पाहिजे आपल्या आयुष्यात, आणि म्हणून हे सगळा प्रयत्न चालू आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही ATM Guru education app पण डाउनलोड करून घ्या आणि ATM Guru हे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आपले हे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते मांडता आले पाहिजे, ते तुमच्यापर्यंत गेले पाहिजे, तुमचं तेवढं ज्ञान वाढलं पाहिजे, तुम्हाला तेवढं या सरकारी जे कोणी राजकारणी आहेत त्यांना तेवढे प्रश्न विचारता आले पाहिजे, म्हणून हे सगळं चालू आहे. ठीक आहे, थांबूया इथं. धन्यवाद. जय जिजाऊ.